नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बीटची koshimbir करणार आहे. तर एक बीट घेतलंय, बीट मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आपण ह्याला आता साल काढून घेऊया ह्याच्या अगोदर. तर बीटची मी साल काढून घेतलेली आहे, आपण किसून घेऊया. तर मी छोटी किसणी घेतली आहे, तुम्हाला मोठी किसणी घ्यायची असेल किसायला तर मोठी किसणी घेऊ शकता. तर मी एक बीट किसून घेतलेलं आहे, ह्यात थोडंसं एक दोन चमचे दही टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर आहे, एक चमचा साखर आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते. आणखी दोन चमचे मी दही टाकून घेते. आता आपण फोडणी देऊन घेऊया याला. फोडणीसाठी मी थोडंसं तेल ठेवलेलं आहे वर. एक चमचा जिरे टाकून घेतले, एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता. ही फोडणी आता ह्यात आपल्याला ओतून घ्यायची आहे. तर ही फोडणी आता ह्याच्या बीटवर ओतून घेते. तर छान असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता उन्हाळा दिवस आहे, जास्त पाणी पाणी होतंय, जेवण जास्त जात नाही. असं कशाची तर चटणी तोंडी लावायला असली, koshimbir असली तर जेवण आपलं चांगलं होतंय. तर छान असं मी मिक्स करून घेतली फोडणी टाकलेली. तर आता ह्याला एक दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि जेवण करताना बाहेर काढून घेणार आहे. म्हणजे दही ही टाकलेलं सगळं मुरतंय, साखर सगळं विगरलं जातंय. तर अशा प्रकारे तुम्ही बीटची चटणी बीटची koshimbir करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.